मंडळी, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच UGC 2026च्या सुरुवातीलाच एक नवा नियम लागू केलाय. या नियमाचं नाव आहे Promotion of Equity in Higher Education Institutions Regulation 2026. हे नियम देशातील विद्यापीठं आणि महाविद्यालयांमध्ये जातीय भेदभाव रोखण्यासाठी आणलं असल्याचं UGC सांगत आहे. या नियमांनुसार प्रत्येक विद्यापीठ आणि कॉलेजमध्ये एक समानता समिती स्थापन करणं बंधनकारक असणार आहे. आज भारतातील उच्च शिक्षण व्यवस्था ही केवळ पदव्या देणारी यंत्रणा राहिलेली नाही आहे, तर समाजात समता, न्याय आणि घटनात्मक मूल्य रुजवण्याचं कामही ती करते. मात्र गेल्या काही वर्षात अनेक विद्यापीठं आणि महाविद्यालयांमध्ये जातीय भेदभावाच्या घटना समोर आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर UGCने हे नवे नियम लागू केले आहेत. मात्र हे नवे नियम जाहीर होताच देशभरात मात्र वाद सुरू झालेत. अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू झाली आहेत. काही जणांच्या मते हा निर्णय सामाजिक न्यायाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा आणि आवश्यक आहे, तर काही जणांना वाटतंय की हा एकतर्फी निर्णय असून त्यामुळे शिक्षण संस्थांचं स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. या नियमांविरोधात आंदोलनं झाली, न्यायालयात याचिका दाखल झाल्या आणि आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटू लागल्यात. म्हणूनच हा वाद नेमका काय आहे, नवे नियम काय आहेत आणि नियमांना विरोध का होतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, UGCने 2026 मध्ये बनवलेल्या नव्या नियमावरून सध्या देशभरात मोठा वाद निर्माण झाला आहे. विद्यार्थी आंदोलन करतायत, राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि या नियमावरून वेगवेगळी मतं मांडली जात आहेत. पण नेमका हा नवा नियम आहे तरी काय, हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. या नियमाचं नाव आहे Promotion of Equity in Higher Education Institutions Regulation 2026. या नियमाचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यापीठ आणि महाविद्यालयांमधील जातीय भेदभाव रोखणं. या नियमानुसार प्रत्येक विद्यापीठ आणि कॉलेजमध्ये एक इक्विटी कमिटी स्थापन केली जाणार आहे. या कमिटीकडे SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या जातील आणि ठराविक कालावधीत त्या तक्रारी सोडवणं बंधनकारक असेल. या कमिटीत SC, ST, OBC, दिव्यांग आणि महिलांचा समावेश असणं आवश्यक आहे. विद्यापीठ आणि कॉलेज परिसरात समानतेचं वातावरण तयार करणं आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी असलेल्या योजनांची योग्य अंमलबजावणी करणं हे या कमिटीचं मुख्य काम असेल. विद्यापीठ अनुदान आयोगानं हा नियम सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर बनवलाय. 2025 मध्ये रोहित वेमुला आणि पायल तडवी सारख्या प्रकरणांवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टानं UGCला 8 आठवड्यांच्या आत कठोर नियम बनवण्याचे आदेश दिलेले होते. हैदराबाद विद्यापीठातील रोहित वेमुला आणि मुंबईत मेडिकल कॉलेजमध्ये शिकणारी पायल तडवी या दोन्ही प्रकरणांमध्ये जातीय भेदभावानंतर स्वतःला संपवण्याचे आरोप होते. या प्रकरणांवर दाखल झालेल्या याचिकांवर सुनावणी करताना कोर्टानं UGCला 2012 मधील जुन्या नियमांमध्ये सुधारणा करून जातीय भेदभाव संपवण्यासाठी मजबूत यंत्रणा उभी करण्यास सांगितलं होतं. UGCने या संदर्भात सुप्रीम कोर्टात एक अहवाल सादर केलेला होता. या अहवालानुसार 2017-18 मध्ये उच्च शिक्षण संस्थांमध्ये जातीय भेदभावाच्या 173 तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. 2023-24 मध्ये हा आकडा वाढून 378 इतका झाला. गेल्या 5 वर्षात जातीय भेदभावाच्या तक्रारींमध्ये तब्बल 118% वाढ झाल्याचं या अहवालातून समोर आलंय. UGCने हा सगळा डेटा संसदीय समिती आणि सुप्रीम कोर्टासमोर सादर केला. या तक्रारींपैकी 90%हून अधिक तक्रारींचं निवारण झालं असलं तरी प्रलंबित तक्रारींची संख्या सातत्यानं वाढत गेली आणि याच पार्श्वभूमीवर UGCने 2026 मध्ये हा नवा नियम लागू केलाय. मात्र या नव्या नियमामुळे UGC ही संस्था वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. आता या कायद्याला विरोध का होतोय ते पाहण्याआधी सुरुवातीला आपण UGC म्हणजे नेमकं काय ते पाहूयात. UGC म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट्स कमिशन. ही भारतातील उच्च शिक्षण व्यवस्थेवर देखरेख ठेवणारी सर्वोच्च संस्था आहे. विद्यापीठांना मान्यता देणं, त्यांना अनुदान देणं, शिक्षणाची गुणवत्ता तपासणं आणि शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करणं ही UGCची प्रमुख काम आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भारतात कोणतंही विद्यापीठ कसं चालेल, विद्यार्थ्यांचे हक्क काय असतील आणि शिक्षणात समानता कशी राखली जाईल याची चौकट आणि नियम ठरवण्याचं काम UGC करतं. म्हणूनच न्यायालयाच्या आदेशानंतर आणि UGC कडे आलेल्या तक्रारीनंतर 2026 मध्ये UGCने Promotion of Equity in Higher Education Institutions Regulations ही नवी नियमावली लागू केली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग या कायद्याला विरोध का होतोय, तेही समजून घेऊया. म्हणजे हा नवा नियम UGCने विचारपूर्वक आणि चांगल्या उद्देशानं बनवलेला असला तरी तो पूर्णपणे परिपूर्ण नाही आणि त्यात बदल झाले पाहिजेत अशी मागणी सध्या काही विद्यार्थी करतायत. या नव्या नियमांमध्ये जातीभेदाबाबत स्पष्ट व्याख्या देण्यात आली आहे. SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांविरोधात कोणत्याही प्रकारची प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष किंवा अपमानजनक वर्तणूक ही भेदभाव मानली जाईल असे या नियमात नमूद आहे. एखाद्या विद्यार्थ्याची प्रतिमा मलिन करणं किंवा शैक्षणिक संधींमध्ये असमानता निर्माण करणं हेही भेदभावाच्या व्याख्येत येतं. अशा तक्रारी इक्विटी कमिटीकडे पाठवल्या जातील आणि दोषी आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल. मात्र UGCच्या या नव्या नियमांना खुल्या वर्गातील काही विद्यार्थी तीव्र विरोध करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हा नियम खुल्या वर्गाविरोधात आहे, कारण नियमांमध्ये फक्त SC, ST आणि OBC विद्यार्थ्यांविरोधातील भेदभावाचा उल्लेख करण्यात आला आहे. खुल्या वर्गातील विद्यार्थ्यांसोबत होणारा भेदभाव या नियमांमध्ये समाविष्ट नाही. यामुळे अन्याय होत असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. या नियमांचा गैरवापर होऊ शकतो असा आरोपही केला जातोय. कुणीही विद्यार्थी या नियमांचा वापर करून सवर्ण समाजातील लोकांविरोधात खोट्या तक्रारी दाखल करू शकतो अशी भीती आंदोलक व्यक्त करत आहेत. या मुद्द्यावर सुप्रीम कोर्टातही याचिका दाखल करण्यात आली आहे. आंदोलकांच्या मते UGCचे हे नियम उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानता वाढवण्याऐवजी उलट भेदभाव अधिक वाढवू शकतात. त्यामुळे या नियमांवर सुप्रीम कोर्ट काय भूमिका घेतं आणि पुढील सुनावणीत काय निर्णय होतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. आता या नव्या नियमावर सरकारची काय भूमिका आहे तेही पाहूयात. म्हणजे या संपूर्ण घटनेवर केंद्र सरकार आणि UGC यांची भूमिका स्पष्ट आहे. सरकारच्या मते हा कायदा कोणाच्या विरोधात नसून उच्च शिक्षण संस्थांमध्ये सर्वांना समान संधी देण्यासाठीच बनवण्यात आलाय. जातीय भेदभाव ही आज देशातील अनेक विद्यापीठांची गंभीर समस्या आहे आणि UGCने सादर केलेल्या आकडेवारीतून त्यांचं गांभीर्य स्पष्टपणे दिसून येतं.
सरकारचं म्हणणं आहे की जर नियम कठोर नसतील तर विद्यापीठांमधील जातीय भेदभाव अधिक वाढू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या संरक्षणासाठी ठोस आणि कडक नियम असणं आवश्यक आहे. नियमांची अंमलबजावणी करताना कुठे गैरवापर होत असल्याचं आढळल्यास त्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, पण संरक्षणाची यंत्रणा कमकुवत ठेवता येणार नाही अशी भूमिका केंद्र सरकार आणि UGC यांनी मांडली आहे. एकंदरीत या संपूर्ण वादाकडे पाहिलं तर एकीकडे UGC आणि केंद्र सरकार सांगतायत की हा कायदा कोणाच्याही विरोधात नसून उच्च शिक्षण संस्थांमध्ये समान संधी आणि संरक्षण देण्यासाठीच आणलाय, तर दुसरीकडे काही विद्यार्थी आणि गटांना वाटतंय की या नियमांमध्ये स्पष्टता नाही आणि यामुळे गैरवापर होऊ शकतो आणि जातीय भेदभाव ही समस्या खरी आहे हे आकडेवरून स्पष्ट होतं. पण त्याचवेळी कोणावरही अन्याय होऊ नये, प्रत्येक विद्यार्थ्याला न्याय मिळावा ही देखील तितकीच महत्वाची बाब आहे. त्यामुळे हा कायदा जसा आहे तसाच लागू होणार की त्यामध्ये काही बदल केले जाणार, यावर आता सगळ्यांचं लक्ष हे सुप्रीम कोर्टाकडे लागलंय. हा नियम खरोखरच विद्यापीठांमध्ये समानता निर्माण करेल का की नवीन वादांना जन्म देईल हे येणारा काळच ठरवेल. मात्र एक गोष्ट नक्की आहे की शिक्षणाचं केंद्र हे वादाचं नाही तर न्यायाचं आणि खरं तर संधीचं असायला हवं. बाकी तुमच्या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं मत काय? हा कायदा गरजेचा आहे का की त्यात बदल होणं आवश्यक आहे? कमेंट बॉक्समध्ये रीती व्हा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.